नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
तुला कोणत्या पिस्टलमधून गोळी घालू? धमकी देणारा श्वेतांग निकाळजे दोन पिस्तुलांसह जेरबंद. तुला कोणत्या पिस्टलमधून गोळी घालू अशी धमकी देणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगार श्वेतांग निकाळजे याला भारती विद्यापीठ पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून दोन पिस्तूल व गुन्ह्यात वापरलेली कार असा सुमारे सहा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. श्वेतांग भास्कर निकाळजे, वय सदतीस, राहणार भीमनगर, मंगळवार पेठ व ओम संजय गायकवाड, वय सव्वीस, राहणार मंगळवार पेठ अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. श्वेतांग निकाळजे याच्या विरोधात खून, खुनाचा प्रयत्न, बेकायदा पिस्तूल बाळगणे, दहशत माजविणे असे एकापेक्षा एक गंभीर गुन्हे फरासखाना व भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात दाखल आहेत. फिर्यादी शिवा धनराज मुत्याळ यांना एअरटेल टॉवरच्या कॉन्ट्रॅक्टचे पैसे देण्यावरून आठ नोव्हेंबर रोजी मध्यरात्री भोररोड परिसरात अपहरण करून दोन पिस्तूल डोक्याला लावून जीव मारण्याची धमकी देण्यात आली होती. याबाबतचा गुन्हा भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात नोंद झाल्यानंतर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे निकाळजे व गायकवाड यांना अटक केली. सदरची कारवाई ही सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व त्यांच्या पथकाने ही कारवाई केली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.